कमळी कमळी या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त अशा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत प्रेक्षकांनो, खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच धमाकेदार असा एपिसोड आपल्याला पाहायला भेटणार आहे. कारण इकडे मात्र चक्क आता ऋषी आणि ही अनिका या दोघींचं लग्न तर ठरवलं आहे. बिचाऱ्या ऋषीला मात्र इकडे नयनतारेने जरासाही अंदाज दिला नाही की खरंच तुझं लग्न मी इकडे या अनिकासोबत ठरवते, तुला ती आवडते का किंवा तुला तिच्याशी लग्न करायचे का. बिचाऱ्या ऋषीला मात्र अचानक असा काही झटका बसवलाय तिने. आता बिचारा ऋषी तो मात्र कोमातच गेलाय, त्याला समजत नाही नक्की आईचं काय चाललंय, म्हणजे असं अचानक येते काय आणि चक्क ती इकडे सांगून टाकते मला की तुझं लग्न ठरवलंय, तेही त्या अनिकाशी, जिचं मला एक क्षणही तोंड बघावं असं वाटत नाही, जिची माझं आणि तिचं एक क्षणही पटत नाही, तिच्यासोबत मी आयुष्य कसं काढायचे. इकडे मात्र ऋषी खूप नयनताराला म्हणू लागतो, पण नयनताराच्या समोर काही दुसरा पर्यायच ठेवला नाही ना या कामिनीने आणि अनिकाने. आता या दोघींचं फुल प्लॅनिंग झालं आहे की कशा पद्धतीने कशा पद्धतीने या नयनताराला आपल्या पायाशी आणायचं आणि इकडे माझ्या अनुबेबीचं आणि ऋषीचं लग्न लावून द्यायचं. तिने माझ्या अनुबेबीचा एवढा अपमान केला होता, पण तिचा बदला मात्र मी तसाच घेणार. प्रेक्षकांनो, इकडे आता हा व्हिडिओ दाखवून या व्हिडिओचा खूप मोठा गैरवापर करते ते म्हणजे कामिनी. तर बिचाऱ्या प्राजक्ताचा तो व्हिडिओ बघून नयनतारालाही कुठेतरी धक्का बसलाय, कारण हा जर व्हिडिओ खरंच व्हायरल झाला तर माझ्या प्राजूच्या आयुष्याचं पुढे काय होणार आहे. आता या सगळ्यांमुळे इकडे नयनताराने मात्र चक्क लग्न ठरवलंय, पण प्रेक्षकांनो या सगळ्यांमधून कुठेतरी ऋषी आणि कमळी या दोघांच्या नात्यामध्ये तर एक वेगळेपणा येणारच आहे, पण पण या सगळ्यांमधून बाहेर काढणार आहे ते म्हणजे कमळीच. कारण कमळीला मात्र समजत नाही की ऋषी सरांना अनिका आवडत नाही, मग असं जबरदस्ती लग्न आणि असं जबरदस्ती लग्न कोण लावतंय. आता त्याचमुळे कुठेतरी कमळीला मात्र संशय आलाय आणि एक एक मैत्रीच्या नात्याने ती मदत करणार आहे, तेही नयनताराच्या नकळत. आता नयनताराच्या नकळत ही कमळी मदत करणार आहे आणि इकडे अनिकाजवळचे जे काही व्हिडिओ असतात ते सगळे डिलीट करून टाकणार आहे आणि इथे मात्र खूप मोठा आता गेम आपल्याला पाहायला भेटणार आहे प्रेक्षकांनो, खूप मोठा ट्विस्ट असणार आहे. हे सगळं कमळी कशा प्रकारे करणार आहे आणि पुन्हा एकदा या नयनताराचं मन जिंकून पुढे मालिकेमध्ये असे काय नवनवीन ट्विस्ट आणि टर्न असणार आहेत ना, ते आपण शेवटी पाहणारच आहोत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. प्रेक्षकांनो, इकडे मात्र या आजींना आणि घरातल्या एवण कोणालाही अनिकाच्या लग्नाबद्दल एकंदरीत तर काहीच माहीत नसतं. इकडे चक्क कमळीला माहीत झालंय तेही अनिकाचं लग्न ठरलंय, पण घरात कोणालाही माहीत नाही. आता ज्यावेळेस कमळीला समजतं खरंच अनिका आपल्याशी खोटं बोलते की खरंच असं झालंय, म्हणून कमळी जेव्हा आजीला विचारते त्यावेळेस आजीला कुठेतरी धक्का बसलाय. आजींना समजत नाही काय बोलते कमळी, अगं तू अनिकाचं लग्न ते कसं शक्य आहे. पण ज्यावेळेस आजी आता इकडे या कामणीला अनिकाला विचारतात त्यावेळेस मात्र आजींनाही धक्का बसलेला आहे.
कारण त्यांचा तर विश्वासच बसत नाही. माझी नात, माझ्या नातीचं लग्न ठरतंय, लग्न होणार आहे आणि ते मलाच माहीत असू नये. खरंच किती विचित्र गोष्ट आहे ना. आता प्रेक्षकांनो, या सगळ्यांचा या सगळ्यांचा आजींना धक्का बसल्यामुळे कामिनी म्हणत असते, वहिनी अगं तू शांत हो, म्हणजे खूप असं विचित्र पद्धतीने घडलंय, सांगायला वेळच भेटला नाही गं. अनुबेबीने इकडे ऋषीला प्रपोज केलं होतं आणि त्यावेळेसच सगळं घडलंय. पण इकडे आजींना काय माहिती या लग्नाच्या मागे ह्यांनी किती मोठे काय काय कारस्थाने केलेत आणि ऋषीला विचारायला लग्न करण्यासाठी भाग पडले. ऋषी मात्र मनातून अजिबात ह्या लग्नासाठी तयार नाही, ह्या नयनताराच्या हट्टासाठी. ज्यावेळेस ऋषी ह्या लग्नाला नकार देतोय त्याच वेळेस नयनतारा मात्र त्याला अशी काय ब्लॅकमेल करते, तीही मरणाची धमकी देऊ लागते. जर जर तू हे लग्न केलं नाहीस किंवा जर तू ह्या लग्नाला तयार झाला नाहीस ना तर तू माझं मेलेलं तोंड पाहशील. त्या बिचाऱ्या प्रेक्षकांनो, इकडे मात्र बिचाऱ्या ऋषीला काही झालं तरी कितीही वाटलं तरी आई शेवटी महत्त्वाचीच आहे ना. आता काही जरी झालं तरी आईचा हट्टच आहे आणि खरंच आपल्यासाठी आपल्या आईचा जीव जातोय, त्यापेक्षा वाईट काय असू शकतं. त्यामुळे बिचारा ऋषी मात्र इथे लग्नासाठी तर तयार झालाय, पण ते फक्त चेहऱ्यावरती दाखवतोय. आता ही कामिनी आणि अनिका दोघी मात्र सतत सतत इकडे या नयनताराला फोन करून धमक्या देऊ लागतात की बघ, म्हणजे तुझ्या जर डोक्यात काही वेगळं असेल ना, की तुला वाटत असेल की आपण व्हिडिओ भे म्हणजे मिळवू, पोलिसांना सांगू किंवा आणखीन काही करू आणि सगळे डिलीट करून टाकू, पण असं होणार नाही हं. जर जर तू पोलिसांमध्ये वगैरे जाण्याचा विचारही तुझ्या मनात आणलास किंवा विचारही केलास ना, तर बघ ह्या क्षणी या क्षणी आता या व्हिडिओवरती बोटच आहे माझं, या क्षणी मी आता हे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करून सोडेन. आता बिचाऱ्या नयनताराला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, तिला समजत नाही नक्की काय करू. तर नयनतारा म्हणत असते, ठीक आहे तुम्ही म्हणाल ना तसं सगळं होणार आहे, पण प्लीज प्लीज तसं काही एक करू नका, शेवटी काही जरी झालं तरी माझ्या प्राजूच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आता इकडे कामिनी म्हणत असते, आता आता कशी बरोबर लाईनीवर आलीस गं, म्हणजे तेच मी केव्हापासून तेच सांगत होते, मी तुला चांगलेपणाने सांगितले पण नाही, तुला ते ऐकून घ्यायचं नाही ना. अगं माझी अनुबेबी तुझ्या ऋषीसाठी किती वेडी झालेली, तिच्यावर तिचं त्याच्यावर खूप मनापासून प्रेम आहे, पण तुला चांगल्या पद्धतीने करायचं नव्हतं ना, मग मला ही थोडीशी वेगळी पद्धत वापरावी लागली, काय करणार ना आता, तू तयार होत नव्हतीस. प्रेक्षकांनो, इकडे नयनताराला प्रचंड राग येतोय, पण काय करणार, तिचा राग मात्र आता ही अनावर व्हायला नको, कारण शेवटी तिच्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे ना. काही जरी झालं ना तरी हे राग मात्र सहन करावाच लागणार आहे तिला. आणि इथेच प्रेक्षकांनो, आता ऋषी मात्र सगळा प्रकार इकडे कमळीला सांगतो. बिचारा कमळीलाही धक्काच बसलाय की खरंच म्हणजे अनिका सांगत होती ते खरं आहे, पण हे सगळं कसं आहे. आता प्रेक्षकांनो, इकडे कमळी विचारू लागते की सर काय झालंय, म्हणजे एवढं शांत दिसतंय तुम्ही, लग्नामधून खरंच ह्या खुश आहेत ना, म्हणजे खरंच तुम्हाला अनिकासोबत लग्न करायचंच आहे ना? म्हणजे मी पण काय प्रश्न विचारते म्हणा, म्हणजे तुम्ही आणि अनिका लहानपणापासून मित्र आहात ना, ऑफकोर्स तुमचं दोघांचं छान जोडी दिसेल, छान इकडे जमेलही. आणि ऋषी म्हणत असतो, म्हणजे तुलाही असंच वाटतंय तर? तुलाही वाटतंय का मी मनापासून ह्या लग्नाला तयार झालो असेल? आणि प्रेक्षकांनो, इथेच कुठेतरी कमळीला मात्र अंदाज आलाय की नक्कीच काहीतरी गडबड आहे, जेणेकरून हे काहीतरी गडबडीमुळे ऋषी सर मात्र लग्नाला तयार झाले, नाहीतर त्यांना आणि काही एवढी आवडत असेल काही वाटत नाही, कारण त्यांच्या बोलण्यातून तर मला काही जाणवत नव्हतं. प्रेक्षकांनो, आता हे सगळं ज्यावेळेस कमळीला समजतंय त्याच वेळेस कमळी मात्र इकडे आता सगळं या प्राजक्ताला विचारणार आहे, कारण प्राजक्ताला पण धक्काच बसलाय ना की शेवटी सगळं होतंय ते आपल्यामुळे. पण ह्या नयनताराने नयनताराने मात्र हे कुणालाही कळू दिलं नाही की आपण कशासाठी कशासाठी हे लग्न ऋषीचं लावून देतोय. सगळे तिला खूप विचारू लागतात, पण तरीही नयनतारा मात्र एक चिक्कार शब्दाने कोणालाही उत्तर देत नाही ना सांगत नाही की झालं माझं ठरलंय ना, तुम्हाला काय सगळ्यांना प्रॉब्लेम आहे. म्हणून इकडे नयनतारा खूप त्रागा करत असते. आता कुठेतरी इकडे ही प्राजक्ता ती मात्र शांत बसत नाही, नयनताराला खूप बोलू लागते, म्हणत असते, आई मी तुझा इतके दिवस खूप सगळं सहन करून घेतले, पण आता नाही, आता मी तुझं करू शक सहन करू शकत नाही. शेवटी माझ्या दादाच्या आयुष्याचा प्रश्न आहे. अगं तू काय विचार करतेस? आणि ती मुलगी जी की दादाला एक क्षणही समोर नकोय, ती आयुष्यभरासाठी दादासोबत कसं कसं राहणार आहे सांग ना. म्हणजे दोघांचा संसार कसा होणार आहे आणि या लग्नातून खरंच दादा खुश राहणार आहे का, हे तरी तू बघितलंस का? सगळं तुझ्या हट्टामुळे करतेस, तुझ्या स्टेटसला शोभण्यासाठी. इथे मात्र प्राजक्ता खूप बोलत असते. बिचाऱ्या नयनताराला मधल्यामध्ये रडू येत असतं, पण काय करणार, मुलांच्या समोर हे सगळं दाखवू शकत नाही ना, कारण हे जर सगळं सांगितलं तर कोणाला डाऊट येऊ शकतो, नक्की काहीतरी गडबड आहे. आणि कामिनीने तर काय सक्त ताकीद दिली, जर कुणाला सांगितलंच तर मात्र मी हा व्हिडिओ व्हायरल करणार. आणि प्रेक्षकांनो, इथे मात्र इथे मात्र कुठेतरी याचीच खरंच या नयनताराला भीती वाटते, खरंच जर त्यांनी तसं केलं तर माझ्या प्राजूच्या आयुष्यावर किती मोठा त्याचा परिणाम होईल, पुढे चालून तिला काय काय फेस करावं लागेल. आणि बिचारी आईच्या मायेने मात्र हे सगळं सहन करते, पण काय करणार. कमळी आणि प्राजू दोघींना कुठेतरी डाऊट आलाय, नक्कीच काहीतरी गडबड आहे. म्हणजे आईलाही खरंच आणि का आवडत नाही, पण असं अचानक कशी काय तयार होऊ शकते आणि अचानक त्यांचं लग्न डायरेक्ट लग्नासाठी. आता हा सगळ्यांचा विचार करून कमळी आणि प्राजू या सत्याच्या मुळाशी जायचं ठरवणार आहेत. आता हे सगळं कशाप्रकारे ह्या कमळी आणि प्राजू दोघीजणी मिळून या अनिकाकडची व्हिडिओ कशाप्रकारे मिळवणार आहेत, कशाप्रकारे ते डिलीट करणार आणि सगळं करत असताना नक्की त्यांच्या आयुष्यात काय अशा भयानक घडामोडी घडणार आहेत आणि अनिका खरंच या कमळीच्या चक्क जीवावरती उठणार आहे. आता पुढे नक्की कसं होणार आहे, काय घडणार आहे ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला येतील आणि अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट्स पाहत राहाल.